संध्या नमस्कार मी गौरी आपण नारायणगाव येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले सकाळी दहा वाजता कृषी विज्ञान केंद्राच्या मैदानावर हेलिकॉप्टर मधून उपमुख्यमंत्री अजित पवारांचं प्रस्थान झालं त्यानंतर कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात येथील कामाचा आढावा घेऊन केंद्राने पिकवलेले फळे फुल आणि शेतीची पाहणी केली आहे यावेळी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील जुन्नरचे आमदार दादा बेनके कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर प्रकाश मामा पाटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते त्यानंतर नारायण गावातील श्रीराम मंदिर आणि हनुमान मंदिराला भेट देण्यात आली या दरम्यान मुस्लिम बांधवांनी त्यांचा सत्कार करून दफनभूमीसाठीचं सा निवेदन दिलं वारुळवाडी येथे दफनभूमीसाठी निधी देण्याचा शब्द अजित पवार यांनी दिला यावेळी बोलताना अजितदादा म्हणाले फेब्रुवारी महिन्यात सर्व मंत्रिमंडळासह अयोध्येला जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेणार असल्याचं सांगितलंय काही विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं मी इथले लोक प्रतिनिधी आहेत अब्दुल देशांनी मला दिली निमंत्रित केलेलं होतं त्या पद्धतीमध्ये सकाळी आलो आणि सगळ्यांना माहिती आहे की अनेक वर्ष देशामध्ये हा प्रश्न थांबलेला होता किंवा तो प्रश्न सोडवलं गेलेला नव्हता ते म्हणजे अयोध्ये प्रोग्राम प्रभू राम रामचंद्राचं आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढाकार घेतला त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन देखील केलं बावीस तारखेला जगाने देखील तो सगळा सोहळा पाहिला देशांनी पाहिला राज्याने पाहिला प्रत्येक माणसाने तो सोहळा डोळ्यामध्ये त्याच्यावर साठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला अतिशय उत्तम अशा प्रकारचं श्रीरामाचं तिथं मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि आम्ही पण सगळेजण जाणार होतो म्हणजे मी आणि एकनाथराव पण त्या दिवशी जाणार होतो आम्हाला पण निमंत्रित केलेलं होतं पण एकनाथराव आपल्या राज्याचे प्रमुख मला म्हणाले पाहिजे आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ त्या जेव्हा फेब्रुवारीमध्ये आम्ही एक तारीख निवडतो आणि सगळेजण जाऊन प्रत्येकाची भक्ती असती श्रद्धा असती आणि त्या श्रद्धेपोटी भक्ती कोटी आपण चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो इथं श्रीराम मंदिराचं श्रीराम मंदिर जे आहे हे फार जुनं आहे इथं फोटोज आपण बघितला साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार दहा ला त्याच्यामध्ये जीर्णोद्धार झाला परमपूजा बाळकराम महाराजांनी हे स्थापन केलेलं होतं आणि त्यांनी पुढाकार घेतलेला होता आज पण नवी पिढी त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करून येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा देता येतील आणि आल्यानंतर त्यांना दोन घटक इथं थांबता थांबावसं वाटेल अशा प्रकारची सगळं वातावरण तुम्ही सगळ्यांनी इथं तयार केलेलं आहे ते बघून देखील एक समाधान वाटलेलं आहे आम्ही देखील आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व असं एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी आणि मंत्रिमंडळातले सगळे सहकारी राज्यामध्ये करतोय देश पातळीवर आपल्या इथं शांतता नांदावी राज्यामध्ये शांतता नांदावी सर्वांनी सुखाने ना समृद्धीने आमदारांनी एको राहावं एकोप्याने राहावं त्याच्यामध्ये जाते सर्व असावा अशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे आणि खूप वर्षांचं म्हणजे कोण म्हणतं पाचशे वर्षापूर्वीचं कोण म्हणतं किती वर्षापूर्वीचं आता त्याला नक्की खात्रीत नाही पण तो खूप जण सांगतात शेकडो वर्षापूर्वीपासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न या निमित्तानं साकार झालेलं आहे संपूर्ण अयोध्या नगरी त्यावेळेस अक्षरशः नसलेली होती सजलेली होती अतिशय उत्साह उस्तोंडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाद होता देशात वाद होता मलाही येताना अतुलने पण सांगितलं की दादा त्या दिवशी आपल्याही सगळ्या भागामध्ये आपल्याही सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय आनंदाने राम भक्त प्रेमी त्याच्यामध्ये समर झालेले होते चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करूया त्याबद्दल श्रीरामांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे अशा प्रार्थना करतो आणि तुम्हाला संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी मंगेश पाटे नारायणगाव पाचवी बातमी अँकर वरे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज संध्याला न्यू युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा